जुन्या भांडणाच्या कारणावरून धमकवल्याची तक्रार दिल्याच्या रागातून एकाने महिलेची ओढणी ओढून विनयभंग केला. पालघन उगारून गुन्हा मागे घे नाहीतर नवऱ्याचा मर्डर करीन अशी धमकी दिल्याचा प्रकार समोर आला आहे. याबाबत एका सत्तावीस वर्षाच्या महिलेने खडक पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी रोहित आल्हाट याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी या धुणेभांडीची कामे करतात, तर त्यांचे पती टिंबर मार्केटमध्ये हमाली करतात. आठ मार्च रोजी फिर्यादी व त्यांचे पती भावसार मंगल कार्यालयाजवळ उभे होते. त्यावेळी जुन्या भांडणाच्या रागातून रोहित आल्हाट याने त्यांना शिवीगाळ करून ॲट्रॉसिटी कायद्याखाली खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली होती. त्यावरून आल्हाट याच्या विरुद्ध लोहियानगर पोलीस चौकीत अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला होता. फिर्यादी या नऊ मार्च रोजी दुपारी साडेतीन वाजता घरासमोर गप्पा मारत बसल्या होत्या. त्यावेळी रोहित आल्हाट हा तेथे आला. त्यांना इतर महिलांच्या समोर अश्लील शिवीगाळ करू लागला. त्यांनी शिवीगाळ करू नको असे सांगितले असता त्याने फिर्यादी यांच्या अंगावरील ओढणी ओढून त्यांना स्पर्श करून विनयभंग केला. नंतर पालघन काढून ती उगारून काल तुझ्या नवऱ्याने माझ्या विरोधात दिलेली तक्रार मागे घ्यायला सांग, नाहीतर तुमच्यावर ॲट्रॉसिटी कायद्यान्वये खोटा गुन्हा दाखल करीन, तुझ्या नवऱ्याचा मर्डर करीन अशी धमकी देऊन निघून गेला. पोलीस उपनिरीक्षक यशवंत पडवळे तपास करीत आहेत.